इकडे तिकडे होईल, अशा पद्धती सगळ्या ऍक्टिव्हिटीज केंद्रीय केंद्रातले राज्यमंत्र्यांनी काल इथे केलेले आहे, तरीही त्या संदर्भात कोण बोलायला तयार नाही. आणि परत उलटे आपले बोंबा आहेच की असं आहे तसं आहे, याला माज आला त्याला माज, माज कोणाला आला दिसतोय ना, माझाने कोण फिरतोय दिसतोय. सगळी घटना म्हणजे गाव गावामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली पाहिजे, किरकोळ वाद झाला तर मोडला गेला पाहिजे, त्याला तिथे थांबवला पाहिजे, शांत केला पाहिजे, सौहार्दाचं वातावरण राहिलं पाहिजे. हा धंदा आहे आपला. आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये बेकायदा एवढं मोठं मंत्रीपद असताना आपण गोपनीयतेची शपथ घेतो, बेकायदा इतके जमाव आणतो, इतका जमाव जमावतो, रात्रभर पोलीस स्टेशन वेठीस धरतो आणि जबरदस्तीने गुन्हा दाखल करायला लावतो. हे काही एखाद्या मंत्र्याला शोभणार आहे का या देशामध्ये? या देशाचे मंत्री जर अशा पद्धतीत सर्वसामान्य लोकांवर गुन्हे दाखल करणार असतील तर मला तर असं वाटतं की सर्वसामान्याचं आयुष्य अंधारातच आहे. आणि वरतून बोलायचं, तुम्ही एक दोन चक्कर मारली, तुम्ही कॉर्नर बैठका घेतल्या ते बरोबर आहे, पण तुम्ही इलेक्शनच्या पूर्ण काळ जर यांचे सीसीटीव्ही उचलले, सॉरी यांचे सीसी सीडीआर उचलले तर पूर्ण वेळ मुक्ताईनगरमध्ये गल्ली बोळामध्ये यांचा प्रोटोकॉल घेऊन दोन दोन तीन तीन पोलीस गाड्या घेऊन ते अधिकारी घेऊन ते सायरन वाजवत असे फिरत होते जसे काही हे त्या मतदारांना भीतीच दाखवत आहे. असं भीतीपूर्ण भयावह वातावरण यांनी काल तयार केलं आणि वरतून हे सांगता की हे असे ते तसे.
सेनेचे आमदार दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करताय, रक्षा खडसे.
मी हे इतकं आता सांगितलं, आपल्याला दहशत कोण निर्माण करताय, गाड्या कोण घेऊन फिरतोय, पाच पाच सात सात गाड्या पोलिसांच्या घेऊन फिरून कंटिन्यू चक्रा कोण मारताय. एक गावात चक्कर मारून गावाची परिस्थिती पाहिली असती आणि तुम्ही एका ठिकाणी बसून जर निवडणूक हँडल केली असती तर आम्हालाही वाटलं असतं की निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने तुम्ही खूप चांगल्या पद्धतीत काम करताय. पण आता दहशत कोण माजत होतं, याला दहशत म्हणतात. गावामध्ये त्या त्या गल्लीत फिरणे, बूथवर काय चाललंय पाहणे, किंवा कार्यकर्त्यांमध्ये काय चाललंय, कोणाला काय लागतं, कोणाला पाणी लागतं, कोणाला रेडिओवर लागतो, हे पाहणे हे चूक आहे का? आणि मी आमदार म्हणून नाही, मी कार्यकर्ता म्हणून पण हेच करत होतो. आणि मी आमदार आहे गावाचा, त्या मतदारसंघाचा, तर मला तसं फिरण्याचा पूर्ण अधिकार आहे. मी कुठेच कायदा मोडलेला नाही, मी कुठे शंभर मीटरच्या आत गेलो नाही, कोणत्याच बूथवर कोणत्याच बूथवर मी शंभर मीटरच्या आत किंवा बूथवर गेलो जिथे माझं मतदान होतं. संध्याकाळी मी आणि माझी फॅमिली जाऊन मतदान केलं, तिथे तुम्ही सगळे पत्रकार आले, तुम्ही माझी बाईट घेतली, मी तिथून निघत होतो. निघत असताना तुमच्या सगळ्यांच्या समक्ष एका बूथवर ही भानगड चालू होती, ती भानगड बंद तोडण्यासाठी तिथे गेलो. आणि याचे पण अनेक पुरावे तुमच्या माध्यमांच्यावर पण आहे आणि सीसी सीसीटीव्हीच्या त्या फुटेजवर त्या रूमच्या बाहेर एक सीसीटीव्ही लागलेला होता, त्या सीसीटीव्हीमध्ये पाहायला भेटेल. फक्त चुकीच्या पद्धतीत राजकारण करायचं आणि सामान्य आणि निरपराध लोकांना याच्यात गोवायचं आणि त्याच्यामध्ये आरोपी करायचं फक्त तुमच्याजवळ पॉवर आहे म्हणून, हे हा धंदा पूर्वपारपासून यांच्याकडे होत आलेला आहे आणि आताही तो चालला आहे.